दरम्यान रत्नागिरीच्या दौऱ्यावर असलेल्या उद्धव ठाकरेंनी राजन साळवींच्या चौकशीवरून मोदींवर हल्ला चढवलाय. बाळासाहेबांनी मोदींची खुर्ची वाचवली होती, त्यामुळे मोदींनाच खुर्चीची किंमत विचारा असा टोला त्यांनी लगावलाय. तसंच साळवी ही माझी जबाबदारी आहे असंही त्यांनी ठणकावून सांगितलं.
ही बाळासाहेबांची खुर्ची, त्याच्यात बाळासाहेबांचा फोटो आहे, पण ज्या वेळेला त्या फोटोच्या ऐवजी बाळासाहेब होते त्याच बाळासाहेबांनी मोदींना जर वाचवलं नसतं तर मोदींची खुर्ची मोदींना मिळाली नसती. त्या खुर्चीची किंमत हे नतद्रष्ट लावतायत. बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत मोदींना जाऊन विचारा आणि मोदींना जर जाण असेल तर मोदी त्या खुर्चीची किंमत सांगतील, कारण त्या खुर्चीची किंमतच होऊ शकत नाही. तुम्ही जेवणाला आमच्यासाठी काय मेनू केलं ते पण ऑनलाईन आलेलं आहे, आलंय ना, वाचलं ना, पुरणपोळी, मोदक, हे ते. आता आम्ही गेल्यानंतर पुन्हा त्याचा खर्च मांडायला ते नालायक अधिकारी तुमच्याकडे आले तर माझी जबाबदारी नाही. नाही, अशी जबाबदारी टाळणार नाही, तुमची पूर्ण जबाबदारी माझी आहे.